स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीसाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. इच्छुक उमेदवारांना ना हरकत प्रमाणपत्रासाठी एक खिडकी योजना, उमेदवारांच्या खर्च मर्यादेवर लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा, आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईसाठी पथकं, मतदान केंद्र, जनजागृती ते मतमोजणीपर्यंतच्या सर्वच प्रक्रियेची तयारी पूर्ण करण्यात आल्याची माहिती निवडणूक अधिकारी तथा आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली. नामनिर्देशनपत्र स्वीकारणं ते उमेदवारी निश्चित करण्याची सर्व प्रक्रिया ही चार स्वतंत्र विभागीय कार्यालयात होणार आहे, असं पल्लवी पाटील यांनी सांगितलं. आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करावं असं आवाहनही त्यांनी केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीची माहिती देताना पुढे निवडणूक अधिकारी पल्लवी पाटील यांनी सांगितलं, एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी गृहीत धरण्यात आली आहे. यानुसार इचलकरंजी शहराची दोन लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे सात इतकी अंतिम मतदार यादी निश्चित आहे. यामध्ये पुरुष एक लाख पंचवीस हजार सहाशे बहात्तर तर स्त्रिया एक लाख तेवीस हजार एकशे ऐंशी आणि इतर पंचावन्न यांचा समावेश आहे. अंतिम मतदार यादी विक्रीसाठी महापालिकेत ठेवण्यात आली आहे. विभागीय आयुक्तांच्या आदेशानं सहा निवडणूक अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सभा तसंच उमेदवाराच्या खर्चावर नियंत्रणासाठी स्वतंत्र चार भरारी पथकं नियुक्त केली आहेत. निवडणुकीसाठी विभागीय कार्यालय अ जुनी महानगरपालिका इमारत प्रभाग क्रमांक आठ, नऊ, तेरा आणि सोळा, ब राजर्षी शाहू महाराज पुतळ्यानजीक भारतमाता विद्या मंदिर प्रभाग क्रमांक दहा, बारा, चौदा आणि पंधरा, क बाळासाहेब माने भवन सरस्वती विद्यालयाजवळ प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा आणि अकरा, तसंच ड राजीव गांधी विद्या मंदिर मनपा शाळेजवळ शहापूर प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन आणि सात अशी कार्यालये सुरू राहणार आहेत. या कार्यालयामध्ये त्या त्या प्रभागाप्रमाणे उमेदवारी अर्ज दाखल, छाननी, चिन्हांचं वाटप आणि अंतिम उमेदवारी यादी निश्चितीचं काम करण्यात येणार आहे. तर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात सर्व प्रकारच्या ना हरकत दाखल्यांसाठी एक खिडकी योजना सुरू करण्यात येणार आहे. इतर विभागीय कार्यालयातही एक खिडकी योजना राबवण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. निवडणुकीसाठी ऑफलाईन उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. उमेदवारी अर्जांच्या माहितीसाठी निवडणूक कार्यालयात कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
तसंच निवडणुकीच्या माहिती संदर्भातील पुस्तिका विक्रीही करण्यात येणार आहे. साहित्य वाटप आणि मतमोजणीचं काम राजीव गांधी भवन इथून चालेल. निवडणूक प्रक्रियेसाठी एकूण सोळाशे कर्मचारी कार्यरत आहेत. मतदान केंद्र, विभागीय कार्यालय आणि मतमोजणीच्या ठिकाणी सी सी टी व्ही कार्यरत असणार आहेत. निवडणुकीचे सर्व कामकाज महापालिकेच्या मुख्य कार्यालयातून नियंत्रित होईल. चार स्थिर पाहणी पथक, चार भरारी पथकं, चार चित्रीकरण पथकं कार्यरत असणार असून पोलीस, राज्य उत्पादन शुल्क या विभागाचीही समन्वयाची बैठकही पार पडली आहे. शहरातील सर्व राजकीय पक्ष, इच्छुक उमेदवार यांच्यासाठी निवडणूक प्रक्रिया आणि नामनिर्देशन पत्र यांची माहिती देण्याबाबत उद्या अठरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता बैठक आयोजित केल्याचंही आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे कोल्हे, उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, विजय राजापुरे, नितीन बनगे उपस्थित होते.